Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला 5 रुपयाची तुरटी आहे तर तिचा उपाय आहे तर ते आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धन, ऐश्वर हे येऊ लागेल आणि 7 पिढ्याचं दारिद्र्य आहे तर ते आपलं नष्ट होऊन जाईल. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त आपल्याला तुरटी लागणार आहे. याच्या संदर्भात आपण 2-3 उपाय देखील पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर बघा, प्रत्येकाला आज आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. असं कोणीच नाही की ज्याला पैशाची गरज नाही. अर्थात मी असो किंवा तुम्ही असू द्या, परंतु पैसा हा सर्वांनाच लागत असतो, परंतु तो टिकत नसतो. पैसा आपल्याकडे येतो परंतु तो पैसा टिकत नाही. म्हणजेच काय तर लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नाही. लक्ष्मी फार चंचल असते, त्यामुळे पैसा हा आपल्याकडे राहत नाही. कारण आपण मेहनत करतो, कष्ट करतो, परंतु त्या कष्टाच्या जोडीला आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त तुम्ही पूर्ण श्रद्धेने करून बघा आणि मग कमेंट करून नक्कीच सांगा. कारण बघा, आपण उपाय पाहत असतो परंतु ते उपाय आहेत तर ते आपण करत नाही, त्यामुळे त्याचा आपल्याला लाभ हा पाहायला मिळत नाही. म्हणून उपाय हे आहेत तर ते तुम्ही अवश्य करून बघा. कारण बघा, जगात असं कोणी नाही ज्याला पैशाची गरज नाही. प्रत्येकाकडे गरजेनुसार पैसा असतो असं नाही. बरेच लोक हे नेहमी कर्जाखाली दबलेले असतात. म्हणजे बघा, कधी कधी आपण घरासंदर्भात कर्ज घेत असतो, गाडी संदर्भात कर्ज घेत असतो, त्याच्यामुळे आपल्यावरती कर्जाचं डोंगर हे वाढलेले असते. असं जगामध्ये कोणी नाही की त्यांनी कर्ज घेतलेलं नाही. कर्ज हे प्रत्येकजण घेतच असतं. तसेच बघा, काही लोकांकडे पैसा असतो पण त्यांना जे करायचं आहे त्यासाठी तो पुरत नाही. अशा परिस्थितीत जर पैशाशी संबंधित समस्येवर उपाय म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये तुरटी संदर्भात काही उपाय आहेत, असे 2-3 उपाय आहेत तर ते पाहणार आहोत, ज्यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक भक्कम होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला फक्त 5 रुपयाची तुरटी आहे तर ती लागणार आहे. तर बघा, प्रत्येकाच्या बजेटमध्ये ही स्वस्त वस्तू येऊ शकते जी तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर करू शकते. ती वस्तू म्हणजे तुरटी. ही जवळपास प्रत्येकाच्या घरात आढळते. त्यामुळे जर तुरटीशी संबंधित हे सोपे उपाय तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही देखील याचा वापर तसा केला पाहिजे, ज्याद्वारे तुम्ही कर्जापासून मुक्ती मिळवू शकता, तुमच्याकडे धन आकर्षित होऊ शकतो आणि जीवनाचा आनंद तुम्ही घेऊ शकता.
जर तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, परंतु पैसा हा तुमच्याकडे टिकत नाही, नेहमी तुमचा पैसा हा खाली होतो, म्हणजे पैसा तुमच्याकडे येत असतो परंतु घरामध्ये आर्थिक अडचणी असतात, संकटे असतात, घरामध्ये नेहमी आजार पण वाढलेले असतात, त्यामुळे आपल्याकडे पैसा हा टिकत नाही. कारण पैसा आला की तो कोणत्या ना कोणत्या मार्गातून निघून जातो, म्हणजे लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नाही. अशा वेळी आपण काय करायचं आहे, तर जी तुरटी आहे तर तिचे थोडे थोडे तुकडे आपल्याला करायचे आहेत आणि तुमचा खिसा असेल किंवा खिशात किंवा तुमचं पॉकेट असेल तर त्या पॉकेटामध्ये हे तुरटीचे छोटे छोटे तुकडे आहेत तर ते तुम्ही एखाद्या कापडामध्ये किंवा कागदाचा तुकडा असेल तर त्याच्यामध्ये पुडी बांधायची आहे आणि ती तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये किंवा खिशामध्ये ठेवायची आहे. यामुळे बघा तुमच्या पैशाच्या ज्या समस्या आहेत तर त्या हळूहळू कमी व्हायला लागतील आणि पैसा तुमच्याकडे टिकून राहील. म्हणजे जो पैसा येत असतो तो टिकत नसतो, तर तो पैसा तुमच्याकडे टिकून राहील. फक्त तुम्ही उपाय करून बघा आणि मनापासूनच करा तरच त्याचा तुम्हाला लाभ होणार आहे. तसेच बघा दुसरा देखील आपण उपाय पाहणार आहोत. ज्या व्यक्तींवर जास्त कर्ज आहे, म्हणजे आपण नेहमी कर्ज हे घेतच असतो, कोणत्या ना कोणत्या कारणासाठी कर्ज हे प्रत्येक व्यक्तीला लागत असतं. असा कोणताही व्यक्ती नाही की त्याने कर्ज घेतलेलं नाही. तर ज्याच्यावर जास्त कर्ज आहे अशा लोकांनी जी तुरटी आहे तर ती तुरटी रात्रीचे तुरटीने दात घासायचे आहेत. म्हणजे बघा हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करायचा नाही, फक्त तुम्हाला हा उपाय रात्रीचेच करायचा आहे. रात्रीच तुम्हाला तुरटीने दात घासायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुरटी टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्ही गुळण्या करायच्या आहेत आणि तेव्हाच तुम्ही झोपायचं आहे. बघा तुम्ही जे कर्ज घेतलेले आहे तर ते कर्ज हळूहळू फिटून जाईल. त्याचप्रमाणे अजून एक उपाय म्हणजे आपल्याकडे पैसा येत असतो परंतु तो पैसा टिकत नाही. आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने खर्च होत असतो, लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर होत नाही. यासाठी आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, तो एखाद्या डिशमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपण आपल्या उजव्या हाताने कुंकू आहे तर ते 7 वेळा त्याच्यावरती टाकायचं आहे. किंवा तुम्ही ही जी प्लेट आहे तर ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवून याच्यावरती कुंकू टाकायचं आहे. कारण बघा ही तुरटी आहे तर ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. आपल्या धनामध्ये पैशामध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते आणि यामुळेच आपलं जे काही कर्ज आहे, कर्जाचं डोंगर आहे तर ते हळूहळू फिटायला मदत होईल. आणि म्हणूनच ही जी तुरटी आहे तर ती आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. एक लाल कलरचा रुमाल घ्यायचा आहे कॉटनचा आणि त्याच्यामध्ये ही तुरटी बांधायची आहे आणि ती तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही ही तुमच्या देवघरामध्ये ठेवली तरी देखील चालेल. तसेच बघा आपल्या घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा ही आपल्या टॉयलेट आणि बाथरूममधूनच येत असते. ही जी नकारात्मकता आहे तर यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये सततच्या अडचणी समस्या या येत असतात.
त्यामुळे आपल्या घरामध्ये सततचे भांडण तंटे हे होत असतात. यामुळेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. कारण बघा, जिथे कलही भांडण असतात अशा ठिकाणी माता लक्ष्मी ही कदापि स्थिर राहत नाही. आणि जिथे स्वच्छता असते, शांतता असते, ही जागा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातून नकारात्मकता बाहेर काढायची आहे. तर यासाठी आपण एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपण तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि ती पंती आहे तर ती आपण बाथरूममध्ये ठेवायची आहे किंवा जर तुम्हाला काचेचा बाऊल तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये ठेवला तरी देखील चालेल. त्यामुळे बघा, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. घरामध्ये आपल्या सकारात्मक वातावरण हे निर्माण होईल आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम राहील. तसेच दुसरा उपाय म्हणजे जर तुमचा व्यवसाय असू द्या, कोणताही व्यवसाय तुमचा असू द्या, परंतु जर व्यवसाय म्हटलं तर त्याला नजर ही लागतेच. तर ह्या सर्व समस्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि तो एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि जिथे आपलं दुकान आहे म्हणजे दुकानाचा जो मेन दरवाजा असतो सेटरच्या वरच्या बाजूला आपल्याला ही तुरटी आहे तर ती तिथे बांधायची आहे. यामुळे तुम्हाला व्यवसाय चांगला परिणाम दिसू शकतो, तुमचे उत्पन्नही वाढू शकते. तसेच बघा, यामुळे तुमचा व्यवसाय आहे तर तो खूप चांगल्या प्रकारे चालू शकेल, कोणाची वाईट नजर ही तुमच्या दुकानावरती पडणार नाही. तसेच बघा, तुमच्या आयुष्यात जर काही चांगलंच घडत नसेल किंवा तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल, कुटुंबातले संबंध बिघडले असतील तर तुम्ही दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटीची पावडर करायची आहे आणि ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही जर तुरटीचे तुकडे करून टाकले तरी देखील चालेल, परंतु रोजच्या रोज तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात तुरटीची ही जी पावडर आहे तर ती थोडीशी चिमूटभर टाकायची आहे. यामुळे तुमचे जे काही आर्थिक समस्या आहेत तर त्या लवकरात लवकर दूर होतील, तसेच शत्रूंचा देखील त्रास कमी होईल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर बघा, हा एक प्रभावी उपाय आहे. म्हणजे हा उपाय आपण शनिवारी करू शकतो किंवा अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, त्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक छोटी अशी पिशवी घ्यायची आहे किंवा कापडाचा एखादा तुकडा असेल तरी देखील चालेल. त्याला आपण एखाद्या पिशवीसारखं बनवायचं आहे, त्याच्यामध्ये तुरटीची पावडर करायची आहे आणि ती त्या कापडामध्ये आपल्याला बांधून शिवून घ्यायची आहे, धाग्याने शिवून घ्यायची आहे. आणि ती जी पोटली आहे तर ती आपण आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्याजवळ जी पायपुसणी असते त्या पायपुसणीच्या खाली आपण ही तुरटी जी पावडर आहे, जी पोटली बनवून ठेवलेली आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मक वातावरण हे निर्माण होईल. फक्त आपल्याला एवढीच काळजी घ्यायची आहे की जर हा उपाय आपण अमावस्येच्या दिवशी केलेला असेल, म्हणजे या महिन्यामध्ये अमावस्येला केलेला असेल तर पुढच्या अमावस्येच्या दिवशी ही जी पोटली आपण बनवून ठेवलेली आहे पायपुसणीच्या खाली ती बदलायची आहे. किंवा जर पौर्णिमेच्या दिवशी केलेला असेल तर असाच उपाय करायचा आहे. किंवा जर शनिवारी केलेला असेल तुम्ही तर मग एक महिन्यामधून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण यामुळे बघा आपल्या घरामध्ये चांगली लोकं येत असतात, वाईट लोकही येत असतात आणि त्यांचं पाय ह्या पायपुसणीवरती पडेल, त्यामुळे जे वाईट लोकं असतात त्यांची जी नकारात्मकता आहे तर ती त्या पायपुसणीमध्ये जाईल आणि नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर खूप प्रभावी उपाय आहे. तर यामुळे आपल्या घरात सकारात्मक वातावरण हे निर्माण होईल. तर बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2-3 उपाय पाहिलेले आहेत. कर्जमुक्तीसाठी असू द्या किंवा आपल्या बिझनेस व्यवसायासाठी असू द्या किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी असू द्या, तर हे सर्व उपाय खूप प्रभावी आहेत. फक्त तुम्ही करून बघा आणि कमेंट करून नक्कीच सांगा, तुम्हाला याचा नक्कीच लाभ झालेला असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.